तर संभाजीनगरमध्ये शेतकऱ्याला PM kisan नावानं आलेलं अॅप्लिकेशन डाउनलोड करणं चांगलंच महागात पडलंय. हे अॅप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर मोबाईल हॅक होतो. बँकेतील दीड लाख रुपये बँक खात्यातून गायब झाल्याचं देखील समोर आलंय.
संभाजीनगर जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातील परसोडा येथील शेतकरी ज्ञानेश्वर शांताराम डिके या शेतकऱ्याला व्हॉट्सअपवर एक मेसेज मिळाला होता. PM kisan योजनेचे पैसे मिळत नसेल तर ह्या क्लिकवर जाऊन पैसे मिळवण्याचे सुरू करा असा मेसेज होता आणि त्या मेसेजखाली एक लिंक दिली होती. त्या लिंकवर क्लिक करण्याचं या एका सायबर फ्रॉड फ्रॉडकडून हे सगळं व्हॉट्सअपवर शेअर करण्यात आलं होतं. त्यानंतर या शेतकऱ्याने त्या लिंकवर क्लिक करताच या शेतकऱ्याचे तब्बल दीड लाख रुपये त्याच्या खात्यातून काढून घेतले आणि ते शेतकरी स्वतः आपल्यासोबत आहे. नेमकं तो फ्रॉड कसा झाला हे आपण त्यांना विचारणार आहोत. नेमकं फ्रॉड कसा झाला?
अठ्ठावीस तारखेला सकाळी सात वाजता मला मेसेज आले, व्हॉट्सअपला एक लिंक आली, ती मी नकळत माझ्याकडून टच झाली ती आणि direct O T P generate झाले आणि ॲटोमॅटिक पैसे डेबिट झाले माझ्या खात्यातून. वीस वीस हजारचे पाच ट्रान्झॅक्शन I am P एसद्वारे निघून गेले आणि एक पन्नास हजाराचं ट्रान्झॅक्शन ने एन एफ टी झालेलं आहे. साधारणतः दोन मिनटामध्ये माझे पूर्ण पैसे डेबिट झाले.
बरं, एकूण तुम्ही नेमकं तक्रार दिली आहे का पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली?
हो, मी आज दिनांक तीन तारखेला तीन सात दोन हजार चोवीस रोजी मी वैजापूर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली, गुन्हा नोंद केलेला आहे की माझ्यासोबत असा सायब सायबर चोरट्यांनी माझ्या खात्यावर डल्ला मारलेला आहे दीड लाख रुपयाचा.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की लोकांनी कुठल्याही प्रकारची लिंकला शेअर करू नये किंवा कुठले कुठल्याही आमिषाला बळी पडू नये किंवा कोणतेही मॅसेजेस वगैरे फक्त बँकेचे बँकेत जाऊन व्यवहार करावा असं मला वाटतं.
नितीन थोरात, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.